लोखंडे साहेब नमस्कार. मी तुमचा कॉन्टॅक्ट हा मला यूट्यूबवरून डिस्क्रिप्शनमधून मिळाला. खूप दिवसापासून मनात होतं की तुम्ही किंवा तुमचे सहकारी जसे मंगेश साबळे आहेत त्यांच्याशी कुठे ना कुठेतरी कॉन्टॅक्ट करता यावा. माझा जिल्हा वेगळा पडतो, थोडा दूरच आहे मी तुमच्या लोकांपासून, पण तुमची जी संघटना उभी राहते माझ्यासारखे हजारो तरुण तुम्हाला फॉलो करतात हे विसरू नका. मला थोडक्यात परिचय देतो. मी एक सैनिक आहे आणि यूट्यूबवरती तुमच्या बऱ्याच घडामोडी मी कंटिन्यू पाहत असतोय. एक सोल्जर या नात्याने मी तुम्हाला एकच मेसेज देईन, तुम्ही जी चळवळ सुरू करताय खूप छान. शब्दात या गोष्टींचं वर्णन करणं खरंच खूप केविलवाणं होऊन जाईल. पण जे मंगेश साबळे सुरू उभे आहेत त्यांच्या पाठीमागे तुमच्यासारख्या बऱ्याच व्यक्तिमत्वांची मेहनत दिसून येते. मग मंगेश साबळे एक होतकरू तरुण आपल्या समाजात, समाज कोणताही असू द्या, प्रत्येक समाजातून एक मंगेश साबळे बाहेर निघायला पाहिजे. तो यासाठीच, कारण की गोरगरिबांचा जो कैवारी म्हणावा लागेल ना, तर ते लाखो रुपयांची कांजी घालून फिरणारे नाही आपले कैवारी होऊ शकत. ते आपल्या पोळ्या लाटून आपली जेब भरून मग कुठेतरी राहिलेल्या वेळात फक्त फोटो खेचण्यापुरतं किंवा कार्यक्रम करण्यापुरतं फक्त कार्यकर्ते किंवा गोरगरीब त्यांना आठवायला लागतात. प्रत्येक गावाचं एक स्ट्रक्चर फिक्स आहे. 10-15 पुढारी, त्यांनी फक्त आपल्या पोळ्या नेतानागरी करून आपल्या पोळ्या भाजून घ्यायची, आपली घरं भरायची. बाकीच्यांनी फक्त ते म्हणतील त्या पद्धतीने एक अनपढ वोटर म्हणूनच त्यांनी समोर जायचं आणि त्या व्यक्तीवरती शिक्कामोर्तब करायचा. गावाच्या 100-500 हजार मतांवरती मग त्यांनी आपली घरं भरायची. मग त्या गोरगरिबांच्या हातात काय? ह्या गोष्टीला कुठेतरी आळा घालण्याचं तुम्ही एक सुरुवात केली ना, ती येणाऱ्या खूप कमी दिवसामध्ये आपले फक्त मंगेश साबळे खासदार म्हणून ते झालेत खासदार, यात कोणी डाऊट बाळगायची गरज नाही आहे. थोडंफार एफर्ट लावून तुम्ही कामं करा, प्रत्येक गावागावात पोचा, गोरगरिबांपर्यंत पोचा. तुम्हाला जास्त पैसा खर्च करायची किंवा जास्त ॲडव्हर्टायझिंग करायची गरजच नाही भासणार आहे. आणि जेव्हा हा एक मंगेश साबळे लोकांच्या समोर ताकदीनशी आणि एक रेकॉर्ड मतांनी ज्या वेळेला समोर येईल ना, त्यानंतर बाकी येणाऱ्या काही दिवसामध्ये 288 मंगेश साबळे प्रत्येक जातीतून बाहेर पडले पाहिजेत आणि ते आपले होतील. ते आपले घरातले अडीअडचणी, आपल्या शेतकऱ्यांची दुखणं, आपल्या गोरगरिबांचं, आपल्या तरुणांचं जे हाल होत आहेत त्याला आळा घालण्याचं ते नक्कीच काम करतील.
जो आलिशान बंगल्यामध्ये राहतो, जो 5 star 7 time 7 star life जगतो, त्याला काय करणार आहे हो? आपल्याला असा नेता कुठेतरी बघूया की तो आपल्या गावात सगळ्यात कमजोर कुटुंब असेल, ज्याला दोन वेळेचं अन्न पण मिळत असेल, त्या डोक्यावरती जे छत व्यवस्थित नसेल, अशा घरात येऊन त्या नेत्याने 4 दिवस राहणार असा नेता येऊ देत की तिथे राहिला तर त्याला ते दिवस एवढ्या उन्हाच्या कडाक्यामध्ये बिना फॅनचं तिथं त्या पत्र्याखाली किंवा त्या प्लॅस्टिकच्या कागदाखाली येऊन जगणं काय असतंय ते त्याला कळू द्या ना. तो सकाळ संध्याकाळ बिना कालवणाचं किंवा चटणीसोबत किंवा तेलासोबत कसा भात खातोय किंवा भाकरी कशी कांद्यासोबत खातोय हे त्याला कळू द्या ना त्या. आणि तो कांदा किंवा ती भाकरी पोटामध्ये कशी जाते, ती भूक नसेल नक्की कोणत्या कष्टाने निर्माण होते ते त्याला कळू द्या ना. मच्छरदानीशिवाय झोपणं काय असते ते त्याला समजू द्या ना. लाखो रुपयांची पायापुसणी त्यांच्या पायाखाली असतो. आपल्या गोरगरिबांना 100-500 रुपयाचं कंबल पण ओढायला किंवा खाली हातरायला मिळू नये का? पण तो मिळवायचा असेल तर आयुष्यातले किमती 2 दिवस घालावे लागतात. आपण केलेल्या कष्टाचा मोबदला पण आपल्याला रिटर्न मिळत नाही. मी कोणाला उद्देशून नाही बोलत आहे, पण ठीक आहे. तुम्ही प्रत्येक नेता नगरीचे जे माजी असतील किंवा जे आता सध्या आहेत त्यांची लिस्ट काढा ना आणि त्यांची फक्त प्रॉपर्टी तुम्ही काढा. जनतेची कैवारी मानतो ना आपण त्यांना, त्यांची ठीक आहे लखला बसू त्यांना त्यांची 7 स्टार लाईफ, त्यांना जनतेची एवढीच पडली आहे ना, मग आपल्या सोबत राहून अशा प्रकारचं जगणं ते कसे काय नजरअंदाज करू शकतात? हा विषय फक्त ऐकून सोडण्यासारखा नाही आहे. माणूस सासू आपण आणि खरंच आपल्याला समाजाचा कुठेतरी कळवळ असेल ना तर पाहिलं पाहिजे या गोष्टींच्या तळागाळापर्यंत जाऊन. थोडक्यात तुम्हाला एक उदाहरण देतो जेपर्यंत मला कुठेतरी समजतंय. आज आपला शिक्षा विभाग असू दे किंवा एखादा मेडिकल विभाग असू दे, बजेट अलॉट होताना मग केंद्रातलं असू दे किंवा राज्यातलं असताना लाखो करोड रुपये त्यासाठी अलॉट केले जातात. आज आपल्या सरकारी दवाखान्यांची अवस्था काय? आजही आपल्या आई माई आपली कंडिशन नसते. एखाद्या सरकारी डॉक्टरकडे गेलेत आणि त्या ठिकाणी व्यवस्थित तो जर पैसा पोहोचला तर आपल्याला जे बाहेर 500-1000 रुपयाचे खर्च करायची वेळ येते ते आपले पैसे वाचतील. पण ते बजेट फक्त अलॉट होऊन फक्त कागदावरती बाहेर पडतं आणि आपल्या अनपढ जनता किंवा तुमच्या माझ्यासारखे तरुण आपण त्या गोष्टीपर्यंत कधी पोहोचत पण नाहीये. त्या दवाखान्यात काय आहे की नाही, तो पैसा अलॉट झाला मग तो पैसा आपल्यापर्यंत पोहोचला का नाही याचा जाब विचारणार कोण? तो पैसा गेला कुठे? नाही एखादं ऑपरेशन होऊ शकतंय, नाही एखादी ती मेडिसिन पाहिजे ती मिळू शकते. सरकारी दवाखान्यात गेला तरी तो डॉक्टर मस्तपैकी लंबी चौडी त्याचं मेडिकलवाल्यासोबत सेटअप असते क्लिअरली.
ठीक आहे, ह्या या पद्धतीच्या गोळ्या मी तुझ्याकडे, माझ्याकडे असल्या तरी तुझ्याकडे लिहून देणार मी. महिन्याला तू एवढे रुपये द्यायचे, तो त्याचा तेवढा धंदा कमवून देणार. फक्त एक एक उदाहरण सांगितले. बाकी तुम्ही मग ते बांधकाम विभाग असू दे, बाकी असे हजारो विभाग असतील. मी कुठला राजकारणी नाही आहे. मला एकच सांगायचं आहे की ठीक आहे, मी माझ्या आयुष्यात काहीतरी बनलो असतो, पण माझ्याकडे पर्याय नव्हता परिस्थितीमुळं. माझं शिक्षण मला अर्धवट सोडून मला कुठेतरी.